मित्रांनो नमस्कार, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे अं, आपल्या चॅनलला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणायचा. मित्रांनो सुंदर गाडी पाहिली, त्यांचं वासरू आहे. अं, नाव काय दादा?
माझं नाव वैभव हैदरे.
वासराचं नाव?
वासराचं नाव आहे बादल.
आज अं, सेमीला चांगली गाडी पाहायला.
खूप खूप सुंदर पळाली गाडी.
पायरा आज कोणासंग होता?
पायराज पोलीस आहेत.
हा.
हा.
आज अं, चांगली गाडी पाहिली म्हणजे.
हो हो खूप सुंदर पळाली गाडी.
आणि कोरेगावच्या आदतच्या फायनल साठी अं, तुमचा बैल राहिलाय आज हा? तुम्हाला सगळ्यांनी अं, शुभेच्छा फायनल साठी हा?
आमचे मामा आहेत कोरेगावचे, त्यांच्याकडे बैल असतोच आणि ते सगळं बैलाचं
हम्म. हा.
सगळं श्रेय श्रेय सगळ्यांना जात आहे.
संगोपन करतात आणि त्यांच्यामुळेच आज बादल आहे आमचा, आम्ही काही नाही.
हा. ह्यांच्यामुळे तुम्हाला सगळ्यांनी अं, शुभेच्छा बरं का फायनल साठी.
धन्यवाद.
पोलीस पण फायनल साठी आदतच्या कोरेगावच्या पात्र ठरलाय. आज कसा पाहायला पोलीस आता?
चांगला पळाला, चांगला पळाला.
हा, चांगला पाहायला ना आज. अं, त्यानं तुम्हाला आनंदात ठेवलं का वा? त्याचं मालक आहेत ते पण पोलीसच आहेत. आज अं, गाडी सेमीला आत्ता कशी पळाली हो?
नाही, आमच्या टीमीमध्ये बऱ्या- बऱ्याच गाड्या तास होते सगळे.
हा.
अं, निशाण होता, परत बाहुल्या होता. सुटताना लेट सुटली, म्हणजे एक टांग्याचा फरक पडला तरी पण पुढे तेवढं टांग टाकलं.
हा. हा.
दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या आमचे सगळ्यात महत्वाचं काम केलं हे आमच्या मुलांना दत्तानं, म्हणजे माझा भाऊच आहे तो.
हा. होय. हा.
सुट्टी मेकर हात असतो, सगळं ते.
होय. अं, काय नाव हो दादा वासराचं?
बन्नी.
बन्नी.
बन्नी. कुठल्या गावचं आहे वासरू?
किकवे.
एकवीच. फायनल राहिलंय हा. आज पायरा कोणाबर होता?
आज अं, आप्पा कुर्लेकर.
हम्म.
बाब्या तीनशे दोन कलम.
होय. होय. कशी गाडी पळाली हो?
गाडी एक नंबर पळाली, गाडी एक टाक पळाली, दोन्ही पण एका जीवानं पळ गाडी पळाली. काल पळा काल जरी ही गाडी पळाली असती, काल काल पण आपण राहिलो असतो, आज पळली, आज पण आपण राहणार.
तुम्हाला सगळ्यासनी फायनल साठी शुभेच्छा. बाया बैलाचं नाव काय हो?
बाबा तीनशे दोन.
बाबा तीनशे दोन. कुठल्या गावचा?
राजाची कुर्ले.
राजाच्या कुर्ल्याचा होय. आज फायनलला राहिलाय, कशी गाडी पळाली आज?
एक नंबर गाडी पळाली.
आज
आम्हाला गॅरंटी होती गाडी पळणार भरपूर.
होय. हा, त्या संग कुठला पायरा होता हो?
K-G होता.
होय. तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
विजय ड्रायव्हर दर्जायकरांचा पिंट्या पण फायनल साठी पात्र ठरलाय. अं, आज अं, कशी गाडी पळाली हो?
गाडी खूप चांगली पळाली.
हा.